GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, सेवानिवृत्त वेतनधारकांसाठी कोषागार कार्यालयातून अतिशय महत्त्वपूर्ण असा वितरण आदेश निर्गमित झालेला आहे. काय आहे ते आदेश आणि या आदेशाचा नेमका फायदा पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, सेवानिवृत्त वेतनधारक यांना कसा होणार आहे, कोणत्या विभागातील पेन्शनधारकांना याचा लाभ मिळणार आहे, त्या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकाविषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, कोषागारातून रोखीनं देय करण्यासंदर्भातले वितरण आदेश महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचे दिनांक 22/8/2024 रोजीचे हे महत्त्वपूर्ण आदेश आहेत. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. अर्थसंकल्पीय अनुदान सन 2024-25च्या अनुषंगानं निवृत्तीवेतन दायित्व अनुदान मंजूर करण्यासंदर्भातले हे महत्त्वपूर्ण असे आदेश आहेत. त्यामुळे निश्चितच जिल्हा परिषद अंतर्गत येणारे जे पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक आहेत, सेवानिवृत्त वेतनधारक आहेत, त्यांच्या August paid in September pension संदर्भातलं अनुदान जे आहे ते अनुदान निर्गमित झालेलं आहे, देय झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच त्यांची पेन्शन जे आहे ते वेळेवर होणार आहे. तपशीलवार अर्थसंकल्पीय अंदाज सन 2024-25 या पुस्तकात नमूद केल्याप्रमाणे 04 निवृत्तीवेतन विषयक खर्च या तपशीलवार शीर्षाखाली समोर दिलेली रक्कम जी आहे ती अर्थसंकल्पीय अंदाज दर्शवण्यात आलेली आहे आणि या अनुषंगानं ही रक्कम जी आहे ती रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच जिल्हा परिषद अंतर्गत येणारे जे कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारक आहेत त्यांचं ऑगस्ट पेड इन सप्टेंबरचं अनुदान जे आहे ते अनुदान त्यांना वेळेत मिळणार आहे आणि त्यामुळं त्यांचं पेन्शन जे आहे, निवृत्त वेतन जे आहे ते वेळेत होणार आहे. August paid in September pension जे आहे ते नियमित होणार आहे आणि या संदर्भातले हे महत्त्वपूर्ण असे आदेश निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, सेवानिवृत्त वेतनधारकांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असेल नक्की कमेंट करा. धन्यवाद.